शिवसेना हाच ठाम विश्वास असा आशय या बॅनरवर आपल्याला स्पष्टपणे पाहायला मिळतोय. महाराष्ट्राचा स्वाभिमान जपणारं मराठी माणसाच्या हक्काचं ठिकाण म्हणजे बांद्रा पूर्व विधानसभेचा हा जो बॅनर आहे तो सदा परब यांच्याकडून लावण्यात आलेला आहे. त्यासोबतच वरुण सरदेसाई जे इथले स्थानिक आमदार आहेत त्यांचे पण मोठमोठे बॅनर या परिसरामध्ये पाहायला मिळतात आणि या बॅनरवर आपण पाहतोय की संपूर्ण ठाकरे कुटुंब आपल्याला दिसतंय. तर दुसरीकडे या संपूर्ण कार्यकर्त्यांनी कशा पद्धतीने इथे बॅनरबाजी केलेली आहे, सदा समर्पित लोकसभेसाठी, सदा तत्पर महाराष्ट्र हितासाठी, त्यासोबतच एक कणखर संयमी नेतृत्व आणि आम्हाला गर्व हिंदुत्वाचा असा आशय या सगळ्या बॅनरवर आहे. तर दुसरीकडे आपण पाहतोय की ठिकठिकाणी अशाच पद्धतीचे जे बॅनर्स आहेत ते रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला देखील लागलेले आहेत आणि या बॅनरवर सुद्धा असाच आशय आहे की मुंबईचा जो महापौर आहे तो ठाकरे ब्रँडचा होणार आहे आणि जो महापौर आहे, ज्या निवडणुका आता आहेत आणि त्यावर मुंबई महानगरपालिकेवर नेमका महापौर कुणाचा बसणार हा प्रश्न विचारला जात असताना आता इथून इरादे जे आहेत ते कुठे ना कुठेतरी समोर आणले जात आहेत आणि मुंबईचा महापौर हा ठाकरे ब्रँडचा होणार अशा आशयाचे बॅनरसुद्धा मातोश्री बाहेर दिसत आहेत. तर संविधानाचं रक्षण, महाराष्ट्राच्या अस्मितेचं संरक्षण आणि जनतेच्या